यामध्ये कधी पण कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू, पोलीस हे कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. हे जर अशा पद्धतीचं जे घडलं, कारण काल मी प्राईम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला होतो, त्याच्यानंतर आमची कॅबिनेट होती आणि मला रात्री उशीर झाला मग पुण्याला यायला आणि सकाळपासून मी इकडेच होतो. परंतु ही जी घटना आहे ती अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याच्यात ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं असेल त्याला कुठल्याही प्रकारे कडकमधले कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. अजिबात त्याची हयगय केली जाणार नाही, कारण पोलिसांचा आदरयुक्त दबदबा समाजामध्ये असला पाहिजे आणि जे विकृत लोक आहेत, जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, जे समाजामध्ये समाज कंटक म्हणून वावरणारे लोक आहेत, अशांच्यावर कारवाई करणं <clears throat> हे आमच्या पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं कामच आहे. परंतु त्याबद्दल अधिकची माहिती मी कमिशनरकडनं घेईल की ह्याच्या पाठीमागचं कारण काय, कशामुळं हा हल्ला झाला आणि त्या संदर्भातल्या पुढच्या ज्या काही कारवाई असेल ती कडकमधली कडकमधली कारवाई त्या ठिकाणी.